Pachora तालुक्यातील खडकदेवडा बुद्रुक येथे गावठी हातभट्टी निर्मिती करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाचोरा पोलिसांच्या वतीने धडक मोहीम हाती घेण्यात आली असून पाचोरा येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा तालुक्यातील खडकदेवडा बुद्रुक येथील गोपनीय सूत्रांनी दिलेल्या खबरीवरून गावठी हातभट्टी निर्मिती करणाऱ्या संशयित आरोपी मोतीलाल चव्हाण या इसमावर दारूबंदी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत चाळीस लिटर कच्चे रसायन तसेच तयार गावठी दहा लिटर दारू मिळून आली असून या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी तसेच पोलीस कर्मचारी विनोद बेलदार, प्रकाश शिवदे, हरीश आहिरे यांचा समावेश होता.